आणि तयार आहेत गरमागरम मटरचे समोसे.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग आणि नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला तर माहिती आहे आता हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि या सीझनमध्ये भाज्या एकदम छान येतात, स्पेशली ज्या ग्रीन व्हेजिटेबल्स असतात त्या. आजकाल सगळ्या गोष्टी नंतर पण मिळतात, फ्रोझन मिळतात, पण ताज्या ताज्या खाण्यात जी मजा असते ती तर घ्यायलाच पाहिजे, बरोबर का नाही? हो, या सीझनमध्ये मटार एकदम भारी मिळतात, एकदम हिरवेगार आणि ताजे ताजे. असले भारी मटार मिळत असताना त्याची कुठली रेसिपी होणार नाही असं तर व्हायलाच नाही पाहिजे, बरोबर की नाही? सो आज आपण बनवणार आहे त्याच मटारचे समोसे. चला बघूया कसे बनवायचे ते. आता समोसे करायचे म्हटले की खूप सारे प्रॉब्लेम्स पण येतात. कधी कधी समोसे कडक राहत नाहीत, ते त्याचं जे कोटिंग असतं ते मऊ पडतं किंवा मग ते ते खूप तेलकट होतात. जसे बाहेरचे समोसे आपण घेतो ते पण थोडेफार तेलकट असतात, तसे आपले समोसे होतात. ते न होण्यासाठी काय करायला पाहिजे हे देखील आपण आता बघणार आहोत. त्याचबरोबर समोसासाठी जो मेन हिरो इन्ग्रेडियंट असतो तो म्हणजे त्याचा एक स्पेशल मसाला, तो कसा बनवायचा ते देखील आपण बघूया. परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट अशा समोसाची रेसिपी आपण आज करत आहोत, तर चला बघूया.
आता समोसे बनवण्यासाठी मी इथं घेतलाय तीन वाटी, या वाटीने मी प्रमाण घेतलंय आणि तीन वाटी प्रमाणात मी मैदा घेतलाय. तुम्ही हाफ मैदा आणि हाफ गव्हाचं पीठ असं देखील वापरू शकताय. आणि मी इथं मैदा चाळून घेतेय. त्याच्यानंतर मी इथं अर्ध्या वाटीला थोडासा जास्त बारीक रवा घेतलाय, तो देखील छान चाळून घेतलाय. बाकी प्रमाण मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये देणार आहे, सो नक्की चेक करा. मग या पिठात मीठ आणि एक चमचा ओवा ॲड केला आणि हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट आधी मी मिक्स करून घेतेय. हे सगळं छान मिक्स झालं की मग ह्याच्यामध्ये ॲड करायचंय तूप. आता तूप मी अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त म्हणजे अर्धी वाटी आणि दोन चमचे एवढं घेतलंय. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. आता तूप घातल्यानंतर ते व्यवस्थित असं चोळून चोळून आपल्या पिठाला लावून घ्यायचंय. पिठाचा छान असा गोळा व्हायला लागला की समजायचं आपण घातलेलं तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालंय. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला पाणी ॲड करायचंय आणि छान असा टाईट डो बनवायचा आहे. समोशाला कणिक बनवताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की आपण जी कणिक मळतोय त्याच्यासाठी ती एकदम घट्ट पाहिजे, तरच आपले समोसे जास्त वेळ कुरकुरीत राहणार आहेत, नाहीतर ते मऊ पडतील. सो जर तुमचे पण समोसे लवकर मऊ पडत असतील तर ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा की पीठ आपल्याला एकदम घट्ट मळायचंय. एवढं पीठ मळायला मला साधारण पाऊण वाटी एवढं पाणी लागलंय. शिवाय आपण यात रवा वापरलाय त्यामुळे तो थोडा आणखी फुलणार आहे. रेडी झालेलं पीठ आपल्याला ओल्या कपड्यांनी छान झाकून ठेवायचं.
आणि
आणि आता बनवायला घेऊया आपल्या समोशाचं स्टफिंग. त्यासाठी मी इथं बटाटे आणि मटार आधी उकडून घेतलाय. समोशाचं स्टफिंग बनवायचं म्हटल्यानंतर त्याचा एक स्पेशल मसाला बनवावा लागतो, तो आधी आपण बनवून घेऊया. इथं मी एक तडका पॅन गरम करायला ठेवलाय. त्यात दोन चमचे धने, दोन चमचे बडीशेप आणि दोन चमचे जिरे आपल्याला ॲड करून घ्यायचे.
आणि
एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा छान सुगंध यायला लागला की समजायचं आपले मसाले छान भाजून तयार आहेत. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचे आणि हे भाजलेले जे आपले मसाले आहेत ते थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत.
मसाले थंड झाले की मग त्याला एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि ते वाटून घ्यायचे आहेत. आणि हा मसाला वाटताना ना अजिबात आपल्याला एकदम बारीक त्याला करायचं नाहीये, थोडंसं दरदरीतच आपल्याला याचं मसाला बनवून घ्यायचा आहे. आणि इथं तुम्ही बघू शकताय आपलं समोसाचा सिक्रेट मसाला रेडी झालेला आहे. आपला मसाला रेडी झाला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं देखील आपल्याला बारीक करून घ्यायचं, त्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. शक्यतो समोस्यामध्ये लाल तिखट जात नाही, जर तुम्ही घालणार असाल तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथं गॅसवरती मी एक कढई ठेवते, आपल्याला स्टफिंग बनवायचं आहे. सो मी याच्यामध्ये चार चमचे तेल ॲड केले आणि आपण मिरची आणि आलेचा जो ठेचा बनवला होता तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. स्टफिंगमध्ये आपल्याला बाकी एक्सटर्नल कोणतेही मसाले ॲड करावे लागत नाहीत. मिरची आणि आलं छान भाजत आलं की याच्यामध्ये थोडासा आपल्याला हिंग ॲड करायचा आहे. हिंगाचा एक छान फ्लेवर आपल्या स्टफिंगला येतो आणि पचायलाही ते हलकं जातं. एखाद मिनिट ही मिरची हिंगासोबत छान परतली की याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची कोथिंबीर. कोथिंबीर फोडणीत टाकली की एकतर फोडणी जळत नाही आणि फोडणीला एक वेगळा असा छान फ्लेवर देखील येतो. सो तुम्ही रोजच्या भाजीतही ही ट्रिक वापरू शकता, अजिबात फोडणी कधी करपणार नाही. आपली फोडणी रेडी आहे. आता आपण जो सिक्रेट मसाला बनवला होता तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मसाला देखील फोडणीबरोबर एखाद मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्त वेळ याला परतावं लागत नाही, आपण ऑलरेडी ते भाजलं होतं. आणि मग याच्यामध्ये ॲड करायचे आहेत बॉईल केलेले मटार. मटारला आपल्या फोडणी आणि मसाल्यासोबत एकदम छान व्यवस्थित परतून आपल्याला घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला उकडलेला बटाटा. आता हा बटाटा मी उकडून त्याच्या मोठ्या-मोठ्या एकदम अशा फोडी करून घेतल्या, तो आधीच मॅश केलेला नाहीये. बटाटा ॲड केले की त्याच्यासोबत आपल्याला मीठ आणि आमचूर पावडर ॲड करायची आहे. आमचूर पावडरने एकदम छान असा थोडासा टँगीनेस येतो आणि आपले समोसाचं स्टफिंग एकदम भारी लागतं. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही थोडासा चाट मसाला देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता बटाट्याच्या फोडी मोठ्या-मोठ्या आहेत त्याच्यामुळे मी मिक्स करता करता त्यांना थोडंसं मॅश करतेय. सगळं छान मिक्स झालं की हा आपला पावभाजीचा जो मॅशर असतो तो घ्यायचा आहे आणि व्यवस्थित सगळे जिन्नस आपल्याला एकत्र मॅश करून घ्यायचे. अशा प्रकारे मॅश केलं की सगळ्या पदार्थांना व्यवस्थित फ्लेवर येतो आणि सगळं एकदम व्यवस्थित मिक्स होतं. म्हणून मी बटाटे आधीच मॅश करून घेतले नव्हते, नाहीतर मग बटाट्यांना थोडं थोडं पाणी सुटायला लागतं आणि आपलं स्टफिंग खूप टिकत नाही आणि शिवाय समोसे पण मऊ पडतात. सो इथं स्टफिंग आपलं रेडी आहे. त्याच्यावरती घालते मी भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीरीशिवाय तर कुठली गोष्ट पूर्ण होतच नाही आपली. कोथिंबीर ॲड केल्यामुळे कलर देखील स्टफिंगला एकदम छान येतो आणि फ्लेवर देखील थोडासा फ्रेश येतो. इथं आपलं स्टफिंग रेडी आहे. आता ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याशिवाय आपल्याला त्याचे समोसे बनवता येणार नाहीयेत. इकडे स्टफिंग थंड होते तोपर्यंत आपण समोसे बनवायला घेऊया. तर तुम्ही बघू शकताय आपलं पीठ देखील एकदम छान मुरलंय आणि एवढा वेळ रेस्ट करून देखील ते अजिबातही पातळ झालेलं नाहीये. आपण व्यवस्थित त्याला एकसारखं करून घेऊयात एकदा. तुम्ही बघू शकता इतकं घट्ट आपलं पीठ अजूनही आहे आणि ते असंच आपल्याला हवंय. आणि इकडं आपली स्टफिंग देखील थंड झालेली आहे. सो चला समोसे बनवायला घेऊया.
इथं मी आपल्या पूर्ण पिठाचे दोन भाग केलेले आहेत आणि एक भाग असा छान मळून मळून घेतला आणि त्याचे एकसारखे मी तुकडे करून घेतेय. असं केल्यामुळे आपले सगळे समोसे एकसारख्या साईजचे होणार आहेत. तुम्हाला कोणत्या साईजचे समोसे करायचे आहेत त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही हे गोळे छोटे मोठे करू शकता. आता बनवलेले बाकी गोळे मी सगळे परत असे कापडाने झाकून ठेवणार आहे, म्हणजे ते सुकणार नाहीयेत. त्यातलाच एक गोळा मी इथं घेतलाय, तो छान एकसारखा करून घेते आणि आता तो लाटून घेतेय. आणि तुम्ही बघू शकता इथे लाटताना आपल्याला अजिबात तेलाची, तुपाची किंवा पिठाची अजिबात गरज लागत नाहीये. याचाच अर्थ असा की आपण जे आधी तूप वापरलं होतं ते एकदम परफेक्ट प्रमाणात झालेलं आहे. आता समोसे लाटताना अजिबात कोरडं पीठ आपल्याला लावायचं नाहीये. मस्त अशी या गोळ्याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा थोडंसं आपल्याला याला पातळ ठेवायचंय. आता आपण याचे समोसे बनवूयात. त्यासाठी आपल्याला ही जी पोळी आपण बनवली आहे ती बरोबर मध्यभागी अशी कट करून घ्यायची आहे. एका पोळीचे आपल्याला दोन समोसे बनवायचे आहेत, त्यामुळे मी असे दोन भाग वेगळे वेगळे करून घेतलेत. आता आपण जिथं कट केलंय त्या भागावरती पाणी लावून घ्यायचंय. पाणी एकदम कमी लावायचंय, जास्त पाणी लावायचं नाहीये. पाणी लावल्यामुळे समोसा छान चिकटला जातो आणि तो अजिबात तेलात उघडत नाही, म्हणून आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे दोन टोकं आहेत ते एकमेकाला असे जॉईंट करून घ्यायचेत आणि मधला भाग असा बोटाने दाबत दाबत आपल्याला चिकटवून घ्यायचा आहे. ही प्रोसेस अगदी केअरफुली करायची आहे आपल्याला. ही दोन टोकं चिटकवली की असा आपल्याला एक कोनचा शेप भेटतो. आता हा कोन व्यवस्थित आपल्या बोटांच्या मध्ये पकडायचा आहे आणि त्याला थोडंसं ओपन करून घ्यायचंय, म्हणजे त्याच्यामध्ये छान आपल्याला स्टफिंग भरता येईल. आणि स्टफिंग भरताना आपल्याला अजिबात कंजूसी करायची नाहीये. भरपूर जेवढं बसेल तेवढं स्टफिंग आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचंय. तर मग समोसे खाताना नुसतं मैदा मैदा लागतो. हे स्टफिंग भरलं की आपल्याला छान त्याला बोटाने खाली दाबून घ्यायचंय. आणि स्टफिंग भरल्यानंतर ह्या ज्या वरच्या कडा आहेत त्यांना देखील आपल्याला पाणी लावून घ्यायचंय. आणि ही स्टेप आता केअरफुली बघा. इथं आपल्याला जो समोरचा भाग आहे ना त्याला अशी एक छोटीशी घडी घालून घ्यायची आहे आणि दोन्ही भाग असे एकमेकाला चिटकवून घ्यायचे आहेत. आणि मग बाकीचा पण समोसा पूर्ण आपल्याला असं छान चिटकवून घ्यायचा आहे. चिटकवताना व्यवस्थित त्याला दाबून दाबून चिटकवायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय किती गोड दिसतोय आपला समोसा. आणि आपण समोसा पॅक करताना मध्ये जी घडी घातली होती त्याच्यामुळे तो छान असा उभा देखील राहतोय. अशाच प्रकारे मी हा दुसरा समोसा देखील तुम्हाला कसा पॅक करायचा ते दाखवतेय. कट केलेल्या बाजूला छान पाणी लावलं, दोन टोकं छान एकत्र करून चिकटवून घ्यायची. कोन झालेला भाग असा दोन बोटांच्या मध्ये पकडून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बसेल तेवढं भरपूर असं सारण दाबून दाबून आपल्याला भरून घ्यायचंय. सारण भरून झालं की वरच्या कडांना पाणी लावून घ्यायचं आणि जिथं पहिल्यांदा फोल्ड केले त्याच्याबरोबर अपोजिट साईडला अशी छोटीशी घडी घालायची आणि दोन्ही फोल्ड असे जॉईंट करायचे आणि सगळा समोसा असा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा. जितका छान तो चिटकवता येईल तेवढा चिटकवायचा आणि रेडी झाला आपला एकदम छान असा गुटगुटीत दिसणारा समोसा. आता समोसे तयार आहेत. तळण्यासाठी मी इथं कढईत तेल देखील गरम करायला ठेवलंय.
आणि इथे तुम्ही बघू शकताय कसे एकसारखे छान असे समोसे तयार झालेत. तेल तापले की नाही बघायला मी त्याच्यामध्ये एक छोटासा गोळा टाकला होता. त्याला फक्त बबल्स येत आहेत, तो लवकर वरती येत नाही, म्हणजे तेल आपलं छान तापलेलं आहे. एकदम जास्त कडकडीत पण आपल्याला हे तेल तापवायचं नाहीये जेव्हा आपण समोसे तळतो तेव्हा. आणि मग या तेलात एक एक करत आपल्याला जितके बसतील तितके समोसे सोडून घ्यायचे आहेत. टाकल्या टाकल्या अजिबात त्यांना लगेच डिस्टर्ब करायचं नाहीये. थोडेसे सेट झाले की वरून असं त्याच्यावरती तेल टाकत टाकत आपल्याला त्यांना तळून घ्यायचंय. म्हणजे ते एकसारख्या रंगावरती आणि एकसारखे तळले जातात. आणि इथे तुम्ही बघू शकताय थोडा वेळ तेलात सेट झाल्यानंतर ते आपोआपच असे वेगळे वेगळे झालेले आहेत. समोसे तळायचे म्हणजे काही खायचं काम नाहीये, एकदम पेशन्सने हे काम आपल्याला करावं लागतं. नॉर्मल वडे भजी तळण्या इतका कमी वेळ ह्यांना लागत नाही. समोसे जरा जास्त वेळ घेतात तळायला. आणि इथं दहा ते बारा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय समोसांना किती छान एकसारखा कलर आलाय ते. आणि हे तळताना गॅस अजिबात मोठा केलेला नाहीये, एकदम लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहेत. एकदम परफेक्ट रंगावरती आपले हे समोसे तळून रेडी आहेत. आता आपण ह्यांना बाहेर काढून घेऊया. काय सुरेख रंग आलाय ना आपल्या समोसांना, एकदम असा गोल्डन ब्राऊन कलर. हा कलर येईपर्यंतच आपल्याला ते तळायचे आहे, त्याच्यापेक्षा जास्त डार्क आपल्याला त्यांना करायचं नाहीये. समोसे रेडी झाले, आता त्यांना छान सर्व देखील करूया. आता समोस्यांबरोबर बाहेर हिरवी चटणी आणि लाल चटणी अशा दोन चटण्या भेटतात, पण आज माझ्याकडे वेळ नव्हता त्या चटण्या बनवण्यासाठी, सो मी केचप सोबत त्यांना सर्व केलंय. आणि भजी असू देत, वडापाव असू दे किंवा समोसा, तळलेली मिरची तर पाहिजेच पाहिजे. याचा क्रंच देखील तुम्ही ऐकू शकताय. झालेत की नाही अगदी बाहेरच्या सारखे एकदम छान असे. खायला दिलं तर कोणी ओळखणार देखील नाही ते घरी केलेत की बाहेरून आणलेत ते. सो मटारचा हा सीझन संपायच्या आधी तुम्ही हे समोसे नक्कीच ट्राय करा. मुलांचा बर्थडे, छोटी मोठी पार्टी किंवा गेट टुगेदरसाठी बाहेरून समोसे आणण्यापेक्षा घरीच करून बघा आणि नंतर मला thank you म्हणायला अजिबात विसरू नका. आता यातलाच एक समोसा मी तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. बघा काय सुंदर आतून व्यवस्थित आपला तो तळला गेलेला आहे. आणि इथं बघा मी यांना इतकं डिवचते, इतका हात लावते तरी अजिबात तेल आपल्या हाताला लागत नाही, अजिबात तेलकट हे झालेले नाहीयेत.
आणि रेडी आहेत आपले एकदम कमी तेलकट असणारे आणि एक बाहेरच्या सारखेच लागणारे मटरचे समोसे. जर तुम्हालाही समोसे बनवताना भीती वाटत असेल, चांगले होतील नाही होतील, तर दिलेलं प्रमाण तुम्ही फॉलो करा, एकदम परफेक्ट तुमचे समोसे होणार आहेत. अगदी तळल्यानंतर तीन चार तासांनी अगदी संध्याकाळपर्यंतही ते असे मऊ पडणार नाहीयेत, एकदम कुरकुरीत लागणार आहेत आणि बाहेरच्या सारखीच त्यांची एकदम टेस्ट असणार आहे. सो ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करायला पाहिजे. आणि याच्या स्टफिंगसाठी जो मसाला बनवायला मी तुम्हाला सांगितलाय सेम तेच प्रमाण वापरून तुम्ही स्टफिंग बनवा, अगदी मस्त तुमचं स्टफिंग देखील होणार आहे. सो ही समोस्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला फॉलो करायला अजिबात विसरू नका.
रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.